आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची बातमी तशीच महत्त्वाची आहे. मुख्यमंत्र्यांचा दौरा देर आहे दुरुस्त आहे असं असल्याची Ashish Shelar यांनी मुख्यमंत्र्यांवर घणाघाती टीका केली आहे. तर दुसरीकडे सडलेली पिकं आपण बघतोय कलेक्टर कार्यालयात शेतकऱ्यांनी फेकलेली आहेत. प्रचंड आक्रमक झाले ते शेतकरी. एकीकडे मुख्यमंत्र्यांचा दौरा सुरू आहे, शरद पवार महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत, ठिकठिकाणी बांधावरती जाऊन हे सगळे नेते शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेत आहेत. तर औरंगाबादेत मात्र शेतकऱ्यांनी प्रचंड राडा केलेला आहे. उद्ध्वस्त झालेले हे शेतकरी आणि घोषणाबाजी देताना देखील दिसलेले आहेत सरकारच्या विरोधात. लवकरात लवकर आम्हाला मदत करा असा आक्रोश या शेतकऱ्यांचा. मात्र बांधावरती गेले हे चांगलं आहे असं Ashish Shelar यांनी म्हटलं, मात्र देर आहे दुरुस्त आहे असं त्यांनी म्हटलं.
देर आहे पण दुरुस्त आहे अशा पद्धतीने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दौरा घोषित केला आहे, जात आहेत. चांगली गोष्ट आहे, शेतकऱ्यांना काही ना काही आश्वासक गोष्टी प्रत्यक्ष मिळतील. विरोधी पक्षात असताना <clears throat> किंवा आमच्याबरोबर सहयोगी असताना बांधावर आम्ही त्या ठिकाणी न्याय देऊ अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बांधावर त्या ठिकाणी जमलेल्या दुर्दैवाने पाण्यात स्वतः जाऊन मुख्यमंत्री काही ना काही घोषणा नाही, प्रत्यक्ष मदत करतील ही आमची अपेक्षा आहे.